हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी अशी राजगिऱ्याची बर्फी. फक्त राजगिऱ्याचीच नाही तर राजगिरा, बदाम आणि कॅशूची बर्फी. तर सर्वात पहिले आपल्याला अर्धी वाटी बदाम घ्यायचे आहेत आणि त्याला मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचे आहेत आणि ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्याच कढईत आपल्याला अर्धा वाटी काजू घ्यायचे आहेत, तेही आपल्याला मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचे आहेत आणि त्यालाही आपल्याला एका प्लेटमध्ये साईडला काढून घ्यायचं आहे. म्हणजे जवळजवळ अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी काजू, जवळजवळ हे एक वाटी प्रमाण झालेलं आहे. तुम्ही अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदामाच्या वाटचं एक वाटी शेंगदाणेही घेऊ शकता. आता मी इथे एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, यालाही मी 5 मिनिटे भाजून घेणार आहे आणि लगेचच मी त्यामध्ये जवळजवळ एक वाटी तूप घालत आहे. मी इथे एक वाटी तूप घालत आहे, तुम्ही एक वाटीपेक्षा किंचित कमी घातलं तरीही चालेल. आता हे तूप घालून झाल्यानंतर यालाही छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे राजगिऱ्याचं पीठ खूप छान प्रकारे आपलं भाजलं जाईल. मी तूप घालण्याच्या अगोदर थोडं पीठ भाजून घेतलं कारण ते कच्चं लागत नाही म्हणून. आता मी इथे आपण जे काजू आणि बदाम भाजून घेतले होते ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत आणि त्यामध्ये मी थोडं केसर घातलेलं आहे. आता याची छान फाईन पावडर करून घ्यायची आहे. फक्त खूप जास्त त्याला तेल सुटेल इतकं त्याला फिरवायचं नाही आहे. आता ही पावडर आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची आहे आणि त्याला छान परतवून घ्यायचं आहे. आपण बघू शकता मग हळूहळू कढईमध्ये घातल्यानंतर हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. याला असंच परतवत राहायचं आहे. राजगिरा फक्त उपवासातच नाही तर आपल्या रोजच्या जेवणातही आपण त्याचा समावेश केला तर खूप आरोग्यदायी असतो तो आपल्यासाठी. राजगिरामुळे आपल्याला उष्णता आणि ऊर्जा मिळते. आता हे छान परतवलं गेलं आहे आपलं. आता आपण या स्टेजला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत साईडला एका प्लेटला ग्रीस करून घ्यायचं आहे. थोडं तूप लावून ते तूप त्यावर पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्यावर छान बर्फ्या पाडता येतील. जर आपण गरम गरम मिश्रणात जर गूळ टाकला तर तो गूळ लगेचच कडक होईल आणि आपल्याला छान बर्फ्या पाडता येणार नाहीत. त्यामुळे मिश्रण थंड झाल्यावर त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. खूप जास्त थंड करायचं नाही, जवळजवळ गूळ आपला त्यात थोडा मेल्ट होऊ शकेल अशा प्रकारचं थोडं कोमट टाईप व्हायला पाहिजे ते मिश्रण. त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे आणि त्या गुळाला छान परतवून घ्यायचं आहे, त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे खूप छान. अजिबात गुळाच्या गुठळ्या वगैरे राहता कामा नये. आणि जेव्हा तुम्ही गूळ घालता त्यामध्ये त्याला खूप छान बारीक चिरून घ्यायचं आहे किंवा कुटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करताना आपल्याला जास्त मेहनत घ्यावी लागणार नाही. राजगिरा हे पचायला खूप सोपे असते. वजन कमी करण्यासही राजगिरा खूप उपयुक्त आहे. राजगिरा खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. यामुळे आपली हाडे मजबूत होतात, आपल्या डोळ्यांची नजर वाढते, व्हेरिकोस वेन्समध्ये फायदा होतो, बॅड कोलेस्ट्रॉल निघून जातं. आता हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर त्याला लगेचच आपल्याला तूप लावून ठेवलेल्या प्लेटमध्ये शिफ्ट करायचं आहे आणि त्याला छान थापून घ्यायचं आहे लगेचच अशा प्रकारे. आणि आपल्याला ज्या वस्तूंनी त्याला गार्निश करायचं असेल, काजू, बदाम, पिस्ते, त्याने तुम्ही त्याला गार्निश करू शकता. सकाळी उठल्या उठल्या 2-3 बर्फ्या किंवा मग एक लाडू जर खाल्ला राजगिराचा, तोही आपल्या आरोग्यासाठी खूप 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 आरोग्यदायी असतो. राजगिरा खाल्ल्याने आपली पचन शक्तीही सुधारते. राजगिऱ्यामध्ये झिंक असते, ज्यामुळे आपले शरीर अनेक रोगांशी लढण्यासाठी सक्षम होते. राजगिऱ्यात खूप जास्त प्रमाणात फायबर आणि प्रथिने असतात, त्यामुळे आपलं कॉन्स्टिपेशन आणि इतर पचनाशी संबंधित ज्या समस्या असतात त्या कमी होतात. आता जवळजवळ अर्धा तास आपण याला थंड होण्यासाठी, सेट होण्यासाठी ठेवायचं आहे आणि जवळजवळ अर्धा तासानंतर ह्या सेट होतात. मग आपल्याला त्याच्या हव्या तशा शेपमध्ये त्याला कापून घ्यायचं आहे. कापून झाल्यानंतर त्याच्या खूप छान अशा वड्या पडतात आणि उपवासाच्या दिवशी तुम्ही या सुंदर यम्मी अशा वड्यांचा आस्वाद घेऊ शकतात. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे आपली बर्फी, खूप छान आणि टेस्टलाही तितकीच अप्रतिम लागते ही. जर तुम्ही उपवासासाठी बनवत नसाल तर तुम्ही अजून वेगवेगळ्या वस्तूंचाही समावेश यामध्ये करू शकतात. उपवासासाठी बनवत असल्यामुळे आपल्याला लिमिटेड वस्तूच वापराव्या लागतात यामध्ये, पण लिमिटेड वस्तू वापरूनही अप्रतिम होतात ह्या. राजगिरा हे ग्लुटेन फ्री असल्यामुळे अगणित फायदे असतात त्याच्या आपल्या शरीरासाठी. राजगिऱ्यामध्ये fibre, protein, iron, phosphorus, magnesium, folate, potassium, calcium, vitamin C असे खूप सगळे पोषक तत्व आहेत. त्यामुळे राजगिरा खाण्यासाठी अजिबात विचार करू नका आणि नक्की खा. कन्झ्युम करण्यासाठी राजगिरा तसा तर सेफच असतो, पण ज्यांना काही ॲलर्जीज असतील तर त्यांनी प्रमाणात खावा किंवा मग डॉक्टरांच्या सल्ल्याने खावा.
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मी तुमची आभारी आहे. Thank you so much. विठ्ठलाची ओढ किती गोड गोड, जोडूनिया कर फुले माना. तोच भासे दाता तोच माता पिता, विसर जगाचा सर्व काळ. विठ्ठल विठ्ठल गजर नामाचा, हरे चिंता.